हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? मी ज्योती, ज्योती किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बॉम्बे वडा बनवणार आहे. त्यासाठी मी हे बटाटे घेतले आहेत, शिजलेले बटाटे आहेत, थोडी कोथिंबीर, कढीपत्ता, आलं मिरची लसूणची पेस्ट घेतली आहे, एक वाटी भरून बेसन घेतले आहे. लागलं तर चिमूटभर तुम्ही सोडा घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालेल. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवले आहे. त्यात आता साधारण 2 ते 3 चमचे तेल घालून गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. 3 चमचे तेल घातले आहे मी आता. आता ह्यात आपल्याला तेल गरम झाले की जिरं मोहरी घालून तडतडून घ्यायचं आहे. जिरं मोहरी भाजली की ह्यात आपल्याला हे मिरचीचं वाटण घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जादा मिरचीचं वाटण करू शकता. यात थोडा कढीपत्ता घालायचा आहे. यात थोडे आता हळद घालू आणि चवीनुसार मीठ. हे सर्व एकजीव करून घ्यायचे आहे आपल्याला आणि मग ह्यात आपल्याला बटाटे घालून मिक्स करून घ्यायचे आहे. हे सोललेले बटाटे, ह्याच्या फोड्या करायचे नाहीत आपल्याला, अशा प्रकारे फोडून घ्यायचे आहेत. प्रकारे आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. हे पहा, यात फोडी नाही आहेत, मॅश केलेले बटाटे सर्व झाले आहे. अशा प्रकारे मॅश करून घ्यायचे आहे. वरून कोथिंबीर घालू. कोथिंबीरीचं प्रमाण जास्त ठेवायचं, जेणेकरून वडा चवीला खूप छान लागेल. आता आपण ही भाजी खाली उतरून घेऊ आणि दुसऱ्या कढईत तेल गरम करायसाठी ठेवून देऊ. आता एका बाउलमध्ये आपण एक वाटी बेसन घालून घेऊ.
त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही सोडा घाला म्हणून मी पहिला सांगितलं आहे, कारण बॉम्बे वडा आपल्याला बनवायचा आहे, त्याला फुलवण्याची काहीच गरज नसते. का तर बॉम्बे वडा हा गोल असतो आणि त्याला अंगाबरोबर पीठ लागलं जातं. मी चवीनुसार मीठ घालून घेतले. आता ह्याचे आपण बॅटर बनवून घेऊ. आपल्याला ह्याचं बॅटर घट्ट बनवायचं नाही आहे, पातळ बनवायचं आहे, जेणेकरून ते वड्याला व्यवस्थित लागलं जाईल. हे पहा, असे ह्याचं पीठ आपल्याला तयार करायचं आहे. एक साईडनंच त्याला व्यवस्थित हलवायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या बनत नाहीत, पीठ व्यवस्थित सैलसर बनतं. आता ह्याला एक 10 मिनटं असंच झाकून ठेवू, म्हणजे ते व्यवस्थित मुरेल आणि तोपर्यंत आपण त्या वड्याचे भाजीचे वडे बनवून घेऊ. ह्या वड्याचे आपण थाळी गोल असे बॉल बनवून घेऊ. थाळी पण बनवायची नाही आपल्याला. मोठा वडा जर बनवायचा असेल तर त्याची थाळी बनवायची असते. बॉम्बे वड्यासाठी आपल्याला अशा प्रकारे गोलच बॉल बनवून घ्यायचे आहेत. लागलीच मी तेल पण गरम करायला ठेवलं आहे संगसंगच, म्हणजे आपले हे बॉल बनवून तयार होईपर्यंत तेल चांगल्या प्रकारे गरम होईल. आणि ही माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भाजी पण किती सुरेख दिसत आहे पहा. यात सर्व व्यवस्थित प्रमाणबद्ध टाकलं आहे. मीठ, हळद, कोथिंबीर, कढीपत्ता. कढीपत्त्यामुळे त्याची चव खूप वाढते आणि कोथिंबीरीमुळे हे बॅटर अशा प्रकारे झालं आहे. आणि हे आपले गोळे पण बनवून सर्व तयार झाले आहेत. तेलही गरम झालं आहे. आता हे पहा, काही झंझट जास्त नाही आहे याला. फक्त हा गोळा असा टाकायचा, ह्यात गोल करायचा आणि तेलात सोडायचा. हे अशा प्रकारे सर्व आपल्याला सोडून द्यायचं आहे. एकदमच सर्व तुम्ही भाजू शकता किंवा थोडे थोडे सोडून देखील तुम्ही भाजू शकता.
हा कमी तेलकटचा नाश्ता बनतो. हे तेल जास्त ओढत नाही वडा हा आणि खायला देखील खूप छान लागतो. त्यासोबत आता आपल्याला 2 चटण्या बनवायच्या आहेत, त्या देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे तर वडा आणखीनच बेस्ट लागतो. वडा तयार होईपर्यंत आपण लाल चटणी तयार करून घेऊ. मी 1 चमचा लाल तिखा पावडर घेतला आहे. यात आता आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घालूनच ह्याचं चटणी बनवायची, जेणेकरून ते पातळ होऊन विस्कटली जाणार नाही आणि ते वड्यावर व्यवस्थित बसेल. आपल्याला फक्त ते वड्यावरच लावायचे आहे आतल्या साईडनं, त्यामुळं जितकी होईल तितके पातळ करा. आणि हिरवी चटणी सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला बनवायची आहे. हे पहा, आपली लाल चटणी तयार झाली. 2 मिनिटात चटणी आपली तयार. आता आपला वडा तयार झाला का पहा. आपले वडे आता तयार झाले आहेत. आता हे वडे आपण सर्व काढून घेऊ. जास्त आता आपल्याला करपायचं नाही, ह्या कलरवरच आपल्याला वडे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित तिचे पीठ आतून शिजलं जातं. आणि जास्त पिवळं काढले की ते आतून कच्चं राहतं, त्यामुळे याला आपण सोनेरी रंग येऊपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी वडे सर्व एका बाउलमध्ये काढून घेतले. आता आपल्याला हिरवी चटणी तयार करून घ्यायची आहे. यात मी आता थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 1 मिरची घेतली आहे, थोडी मीठ घातलं आहे चवीनुसार आणि ह्यात आता आपल्याला थोडे तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालूनच चटणी बनवायची आहे आपल्याला, जेणेकरून पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाणी हे पाव शोषलं जातं, त्यामुळे ते एका ठिकाणीच लागलं जातं, व्यवस्थित लागत नाही आणि दिसायला देखील चांगलं दिसत नाही. म्हणून मी 1 चमचा तेल घालून घेतलं आहे आणि हे आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपली चटणी बनवून तयार झाली आहे हिरवी. आता ही चटणी आपण ह्या कापलेल्या वड्याच्या एका साईडला लावू आणि ही लाल चटणी अशी लावायची आणि ह्यात हा वडा अशा प्रकारे आपला बॉम्बे वडा तयार झाला.
अशा प्रकारे आपण आता सर्व वडे भरून घेऊ. अशा प्रकारे आपले सर्व बॉम्बे वडे तयार झाले आहेत. हे पहा, ह्यात हिरवी चटणी आणि लाल चटणी खायला एकदम मस्त लागतं. तुम्ही करून पहा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ह्या रेसिपीबद्दल तुमचे काय मत आहे हे सांगायला विसरू नका.